गाईज, कसे आहात सगळे? I hope मजेत असाल. तर आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप दिवसानं व्हिडिओ शूट केला, लॉंग व्हिडिओ, आणि मी बाहेर दिसते. तर बहीण आली होती माझी, तर बहिणी एक दिवस राहिली होती, सियाला भेटायला आली होती, सियाराला. तिला आता सोडायसाठी आम्ही आलो. इकडे गेले तिने, कारण बाहेर जरा ऊन आहे म्हणून तिला त्रास व्हायला नको म्हणून गेलो नाही उन्हामध्ये. हां, तिला बसमध्ये बसवायला गेलो आणि बसलोय सियारा आणि मी. माऊ कुठे गेली? माऊ, माऊ. खूप दिवसांनी व्हिडिओ शूट केला त्याला पण, कारण होतं, कारण सियाराचा जरा मेडिकल इश्यू सुरू होता, त्यामुळे आता जरा असं तब्येत ठीक आहे. बघा कसं एवढं एवढं तोंड केलं तिचं. त्यामुळे व्हिडिओ वगैरे शूट केले नव्हते मी. आणि आता गाडीत बसलेले म्हणून मी व्हिडिओ स्टार्ट केलाय. केले ते आल्या खुश लय होती सियारा. माऊ आल्यानंतर खुश किती होती पिल्लू, लय खुश झालेली. <laughs> माऊला लय खुश होती. हां, हो ग माझी सोनपरी. आणि एक दिवस राहिली, मज्जा झाली एक दिवस आमच्या सियाराची माऊ बरोबर आहे ना सोना? मस्त वाटतं तिला तिची मावशी आल्यानंतर. आता तिची ड्युटी वगैरे नाईट ड्युटी आहे, त्यामुळे लवकरच जातो म्हटली. आता निघाले ती बसला आणि बसवायला गेलेत. बस लागते पण अजून तर लागली नाही, इथून दिसते. माऊ गेली? चलो, माऊ गेली. हां, माऊ गेली. शांत नाराज झाली सियारा. ती जाताना एवढं एवढं तोंड केलं होतं तिनं. इकडं स्टॉप आहे. कोल्हापूरमध्ये त्यांना माहीत असेल, तावडे हॉटेलला इथं स्टॉप आहे. सांगली लागली चालली ती आता. हो ग माऊ कुठे गेली शनपरी? माऊ कुठे गेली? माऊ नाक नाक चोळायचं हा झालं की इथं. हा, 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 हा. आ. बस तर अजून लागलेली नाहीये, अजून थांबलेत. बस लागलेली नाही. ए नाही, ते करायचं तसं. गाडी ओपन आहे अजून. हाय कर, हाय गाईज. हा अगं माझ्या हाय करते. Bye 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 bye. हाय पण आणि लगेच बाय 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 करते. थोडंसं ऊन आहे, आम्ही बसलोय गाडीमध्ये. कधी बस येते काय माहिती आता. सियाराला आवरलं, सकाळी आंघोळ वगैरे घालून झोपवलं होतं. आता ती जायचं त्या टायमात उठली बरोबर, म्हणून मी तिला सोडायला आली लगेच. झोपली असती तर मग येणार नव्हते.
अजून थांबलेत वाट बघत बच्चे. पिल्लू, आहा. काय दिसते बाय? काय दिसते? गादी. आहा. टिन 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 टिन. कोण लागतं तुला? टिंग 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 टिंग. अहो, इथं बघ, इथं इथं बसले मोरा. करून दाखव पटकन पटकन, करून करून दाखव आपल्या गाईज. इथे इथे बसले मोरा, अगं वा घालते चारा, चारा खा पाणी पी. बुडून जा. कसं करायचं? बुडून जा. भूर कर, भूर भूर उडून जा. कसं करायचं? नाही दाखवणार तू. माऊ कुठे गेली? माऊला बाय बाय केली नाहीस? मला ती मावशीला तिच्या माऊला मा म्हणते, मा मा अशी करते. मा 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 कुठे गेली? मा कुठे गेली? नाक नको चोळीस. हा हा शंकरी बाय, एवढं लक्ष झाले बालक. बालाला आमचं बल नव्हतं है ना शोना? ते आता ऐकना गाडीत हे ओढ, हे ते ओढ असं सुरू झालं तिचं. चालते गाईज, परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. बाय बाय कर, बाय.